दत्त दासांना अभयदान. नमस्कार श्रोते हो, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास एक कथा सांगणार आहे. आपण कथेला लाईक व सबस्क्राईब करून शेअर करा ही नम्र विनंती. चला तर मग आपण कथा जाणून घेऊयात. मी शंकर भट्ट थोडे दिवस प्रवास करून मुतानकल्लू या गावी पोहोचलो. वाटसरूंना विचारले तेव्हा कळले की अजून थोड्या दिवसातच कुरवपूरला पोहोचेन. श्रीपाद प्रभूंच्या सद्गुण स्वरूपाच्या दर्शनाची मला खूपच ओढ लागली होती. ज्या मार्गावरून मी जात होतो त्याच मार्गावरून एक व्यक्ती हातात ताडीचे पात्र घेऊन येत होता. मला त्या ताडीचा वास असह्य झाला होता. तो टाळण्यासाठी मी श्रीपाद प्रभूंचे स्मरण करीत वेगाने पुढे चाललो होतो. ती व्यक्तीसुद्धा आपला वेग वाढवून माझ्याजवळ येऊन पोचली. त्याने विचारले, मी तुझ्याकडे येत असताना असे दूर दूर जाणे तू योग्य आहे का? मी तेवढ्यात म्हणालो, ए, तू कोण आहेस? तुझे माझ्याशी काय काम? यावर तो जोरात हसला. त्याच्या ताडीचा उग्र वास आला. मी कोण आहे ते जाणून घेण्याअगोदर तू कोण आहेस, कोठून आलास व कोणीकडे चाललास हे जाणून घेणे योग्य आहे. ताडी विकणारे सुद्धा वेदांतावर बोलण्या एवढे समर्थ आहेत वाटतं. त्याने रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना हाका मारून बोलावून घेतले. तेथे लोकांचा जमाव झाला. त्यांना तो ताडीवाला गृहस्थ म्हणाला, मित्रांनो, मी या प्रांतात ताडी विकणारा आहे. मी धर्माने जगतो. ताडीचे झाडच मला कल्पवृक्ष आहे. मी झाडावर चढून ताडी आणेपर्यंत हा ब्राह्मण माझी वाट पाहत उभा होता. मी ब्राह्मण असून सुद्धा मला ताडी पिण्याची सवय आहे, परंतु माझ्याकडे तुला देण्यास पैसे नाहीत. थोडी ताडी देऊन पुण्य प्राप्त कर, असे तो मला म्हणाला. मी नाही म्हणालो, परंतु जेव्हा मी तयार झालो तेव्हा लोकांची ये-जा सुरू झाली. चार लोकांसमोर ताडी पिल्याने ब्राह्मणत्वाला दोष लागेल असे वाटून तो आता नाही म्हणतो आहे. आता माझा वचनभंग होऊन मी महापापी होणार.
खरे पाहता आमच्या कुलामध्ये ही मोठी संधी आहे. अमूल्य अशी ताडी ब्राह्मणाला पिण्यास देण्याने विशेष पुण्य लाभते. या माझ्या आशेवर याने पाणी फिरले. हे पूज्य लोक हो, तुम्ही या ब्राह्मणाला धर्मोपदेश करा आणि या पापापासून माझे रक्षण करा. तेथे जमलेले सारे लोक गौण लोकच होते, ताडी विकणारे. त्यांनी त्या ताडीवाल्यास दुजोरा दिला आणि त्या ताडीवाल्याने मला ताडी बळजबरीने पाजविली. त्यानंतर सगळे लोक निघून गेले. शंकर भट्ट म्हणतात, मी अत्यंत दुःखी झालो. उत्तम ब्राह्मण कुळात जन्माला येऊन मी नीच अशी ताडी प्यालो. माझे आता ब्राह्मणत्व नष्ट झाले. परमपवित्र अशा श्रीपादांचे मुखकमल आता मी कसे पाहू? जळलं माझं कर्म, नशीब माझे. माझ्या कपाळी विधिलेख असा होता तेव्हा वेगळे काय होणार? माझे पाय लडखडू लागले. तोंडाला असह्य वास येत होता. माझ्या नशिबाला दोष देत श्रीपाद प्रभूंचे नाव घेत मी चालू लागलो. मी म्हणजे शंकर भट्ट. मार्गात एक तपोभूमी दिसली. तेथे कोणी महात्मा राहत होते. त्या पवित्र भूमीमध्ये पाऊल टाकण्यास मला लाज वाटत होती. मी माझ्या रस्त्याने चाललो होतो. तेवढ्यात माझ्या पाठीमागून एक आवाज आला, अरे शंकर भटा, थांब, तुला आश्रमात घेऊन येण्याची दयानंद स्वामींची आज्ञा आहे. मी देवाची लीला पाहून चकितच झालो. मला श्री दत्तानंद स्वामींच्या पुढे आणून उभे केले. करुणाभारित नेत्रांनी माझ्याकडे पाहून त्यांनी सांगितले, लवकर स्नान करून येण्यास मला त्यांनी सांगितले. स्नानानंतर मधुर फळे मला खाण्यास दिली. श्री स्वामींनी मला जवळ बोलावून म्हटले, अरे शंकर भटा, दत्तात्रेयाच्या नवव्या अवतारातील श्रीपाद श्री वल्लभांनी तुझ्यावर केवढी कृपादृष्टी केली आहे. त्यांनी तुला आपल्या अमृत हातांनी अमृत पाजवले. त्यांना तू गौण कुलातील ताडी विकणारा समजलास? त्यांनी दिलेल्या अमृताला भ्रमाने ताडी समजलास? कितीही तुझी भ्रामकता. मी पाहिलेले सर्व प्रसंग माझ्या नजरेसमोर एक एक करून येऊ लागले. त्यानंतर अनंत चैतन्यशक्ती महासागरातील असंख्य लाटा माझ्यावर येऊन आदळत असल्याचा अनुभव मला येऊ लागला. अनंत अशा त्या सत्ताशक्तीमध्ये अत्यंत हीन, अत्यंत अल्प असणारा माझा अहंकार नष्ट झाला. मी म्हणजे काय ते समजत नव्हते आणि समजणारेही नव्हते.
एका दिव्य आनंदामध्ये मी म्हणजे शंकरभट्ट बुडून गेलो. माझ्यामध्ये असणारा मी नष्ट होऊन समस्त सृष्टी स्वप्नच असल्याप्रमाणे मला वाटत होते. तेवढ्यात स्वामींनी माझ्यावर मंगल जल प्रोक्षण केले. त्यांच्या दिव्य हस्ताने पवित्र भस्माचे माझ्या कपाळावर लेपन केले. मी प्रकृतीच्या अधीन झालो. काही क्षण मी दिव्यानंदाचा अनुभव घेत होतो. प्रकृतीस्थ असणारा मी लगेच स्थूलतत्वात पसरत जात असल्याचे लक्षात आले. श्री स्वामी पुढे म्हणाले, पूर्वीच्या एका जन्मात तू गौण कुळात होतास. जास्त प्रमाणात ताडीचे सेवन करीत होतास. तुझी ताडी पिण्याची इच्छा अर्धवट राहिली. म्हणून श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह जर झाला नसता तर तुला ती वाईट सवय लागली असती. तू पतित झाला असतास. तुझ्या या पत्रिकेत अनेक गंडांतरे आहेत, परंतु श्रीपाद प्रभूंच्या अमृतदृष्टीने त्यांचा तुझ्या नकळत परिहार होतो. श्री गुरूंच्या महिमेचे कोण वर्णन करू शकतो? वेदसुद्धा नेती नेती म्हणत मौन झाले. तात्पर्य. श्रोते हो, आपण या कथेत श्रीपाद प्रभू किती प्रेमळ आहेत हे पाहिले. शंकर भट्टाला ताडी पाजून व त्याच्यावर अनुग्रह केला व मागील जन्मातील राहिलेली ताडी पिण्याची इच्छा त्याची पूर्ण केली. प्रेमळ श्रीपाद प्रभू भक्तांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारे व त्यांच्या आयुष्यात येणारी संकटे दूर करणारे असे आहेत. निर्धनाला सधन करणारे. श्रोते हो, आपण माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. श्रोते हो, आपण माझ्या कथा खूप खूप आवडीने ऐकतात त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.